वाव आई, टेस्टी.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पिल्लूसाठी म्हणजे 6 महिन्याच्या वरील बाळासाठी ओट्सपासून बनणारा शिरा बनवणार आहोत. तर चला, सगळ्यात आधी आपल्याला ओट्स घ्यायचे आहेत 2 चम्मच आणि ते चांगले ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे. कसलंही तूप वगैरे टाकायचं नाही आहे, तसंच तुम्हाला ड्राय रोस्ट करायचे आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत तुम्हाला लो टू मीडियम फ्लेमवरती ते भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा. आणि नंतर आपल्याला या शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी 2 खारीक आणि 2 बदाम हे आपल्याला पाण्यामध्ये भिजत टाकायचं आहे आणि 5-6 तास आधीच भिजत टाकायचं आहे. जसं की तुम्ही बघू शकता, मी 2 खारीक आणि 2 बदाम पाण्यामध्ये मुरत घातल्या होत्या आणि ते बरोबर गलगल अशा मुरलेला आहे आणि बदामवरचे सुद्धा साल निघते अशी बदामसुद्धा भिजलेली आहे. तर आपल्याला आता बदामवरची साल काढून घ्यायची आहे आणि जी खारीक आहे त्या खारीकच्या आतमधल्या बिया पण काढून घ्यायच्या आहे. हे बघा, मी काढून घेतलेलं आहे. आणि हे जे आता ओट्स, खारीक आणि बदाम हे तिन्ही इंग्रेडियंट्स आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण अर्धा कप ते अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्तच घेतलं होतं, कारण नंतर लागलं होतं, एवढं पाणी घ्यायचं आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आणि असं पूर्ण बारीक फिरवायचं की खारीक आणि बदाम त्याचंसुद्धा पूर्ण पेस्ट झाली पाहिजे. आणि अशा प्रकारे तुम्ही फिरवून घ्या. आणि नंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे. मी प्रत्येक रेसिपी माझ्या बाळाची लोखंडाच्याच कढईमध्ये करत असते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते सगळं टाकून द्यायची आहे. ती पेस्ट आपले जे बनवलेली आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ती डायरेक्टली टाकायची, तुपाचा वगैरे वापर करायचा नाही. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि ते भांडं वगैरे धुवूनच तेवढंच पाणी आपल्याला यूज करायचं. साधारणतः आपल्याला अर्धा पाऊण कप पाणी लागेल. तर अशा प्रकारे पाणी टाकून छान ते सगळे तीनही इंग्रेडियंट्स मिक्स करून आणि पाणी टाकून छान असं ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे साधारण 3 ते 4-5 मिनटं. आणि बघू शकता तुम्ही आता त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ आहे, पण शिजत आल्यानंतर ते त्याला बॉईल आल्यानंतर ते घट्ट होतं. आणि अशा प्रकारे चम्मच फिरवत त्याला घोटत राहायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये अशा गुठळ्या होणार नाही म्हणून. नाही तर आपण जर खोरलं नाही त्याला व्यवस्थित चम्मचने असं परत परत नाही केलं तर त्याच्यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे आपल्याला ते बॉईल करायचं आहे. आणि मी तर प्रत्येक बाळाची जी रेसिपी असते ती लोखंडाच्याच भांड्यामध्ये करत असते आणि तुम्हीसुद्धा लोखंडाच्याच भांड्यामध्ये करत जा. ही लोखंडाची कढई आहे, कारण लोखंडाच्या भांड्यामध्ये स्वयंपाक केल्याने बाळाचा किंवा आपलासुद्धा त्याच्यामध्ये छान लोह मिळतं, त्याच्यामुळे बाळाचं किंवा आपली तब्येत चांगली राहते आणि आपलं हिमोग्लोबिनसुद्धा वाढतं, म्हणून मी याच्यामध्ये करत असते. तुम्ही बघू शकता, छान असं बॉईल आलेलं आहे त्या पदार्थाला आणि मस्तपैकी ते घट्ट पण आलेलं आहे. आधी पातळ होतं आणि घट्ट झालेलं आहे. मी व्हिडिओ कुठे स्किप नाही केलेला. जसा मी हा पदार्थ केला तसा मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि पदार्थ बनवून रेडी आहे. आता पिल्लूला चारायचं आहे आपल्याला आणि पिल्लूला चारायला पिल्लूला पहिला घास दिला तेव्हा मला कळलं होतं की पिल्लूला भरपूर आवडलं होतं ते आणि खूप छान असं स्वीटनेस पण येते त्याला. आणि आपण त्याच्यामध्ये काही असं प्रिझर्वेटिव्ह वगैरे टाकलेलं नाही आहे, जसं की साखर, तेल वगैरे काहीच आपण दुसऱ्या गोष्टी टाकलेल्या नाही आहे. सगळ्या काही त्याच्यामध्ये हेल्दी हेल्दी गोष्टी आहेत. तुम्हीही तुमच्या बाळासाठी अशा प्रकारे ओट्सचा शिरा बनवू शकता आणि छान फक्त मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं ते सगळं. आणि अशाच प्रकारे तुम्ही ओट्स भाजून छान त्याची पावडर पण करून ठेवू शकता आणि वेळेवरती बनवू पण शकता. अशा स्थितीत पण करू शकता. आणि माझ्या बाळाला खोकला झालेला आहे म्हणून ती खोकलली, तिला ठसका वगैरे काही लागलेला नाही आहे. तर अशा प्रकारे माझ्या पिल्लूला खूप आवडलेला आहे शिरा. हा होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.